आणि तुम्ही साधं एक मत मला देऊ शकत नाही. फक्त दारू, मटण, पैसे. अरे दोन दोन हजारात विकले गेले, दोन दोन हजारात, पाच हजारात. याच्यापेक्षा तर झाल्यापेक्षा. अरे एकीकडे हा आमदार आपल्या लेकीबाईचं कल्याण करायला निघाला, या मतदारसंघाचं कल्याण करायला निघाला, मला काही स्वार्थ त्याच्यामध्ये नाही. आणि हे लोक फक्त म्हणतात की संजय गायकवाडला पाडा कशा करता. समजा मी पडलो असतो, झाले असते प्रोजेक्ट सगळे, होऊ शकले असते. माझा चॅलेंज आहे, एक खडा बी नसता पडला. आज एकट्या जयपूर गावाचे कनेक्ट मी चोवीस कोटी रुपयाची कामं केली दोन वर्षात, चोवीस कोटीची. सांगा काळजा राष्ट्र मागच्या पंचवीस वर्षात किती रुपयाची झाली? वाचून दाखव यादी. तुमचं ते बाजूचं साधं ते काय नाव आपलं, रामगाव तांडा, छत्तीस कोटी. दहा मोताळा तालुका, मोताळा शहर किती आहे? एकशे अठ्ठेचाळीस कोटी. धामणगाव बडे किती आहे? एकशे बहात्तर कोटी. आकडेवारी पाहिली तर डोळे फिरतील. आता बघा तुम्हाला काय काय आहे, तुम्ही तर परतफेड केली, तुमचं काय तुमच्याबद्दल हा विषयच नाहीये. पण स्मशानभूमी सौंदर्यीकरण पाच लाख, हायमार्स तीन लाख, बचत भवन दहा लाख, पुन्हा बचत भवन पंधरा लाख, देवी मंदिर वीस लाख, शेत पांधन रस्ते दोन अठ्ठेचाळीस लाख मंजूर केले पण तुम्ही केले नाही. जयपूरचा जयपूर धामणगाव देशमुख दोनशे पंचवीस लक्ष रस्ता.